नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे या नवीन ब्लॉगमध्ये. आजची सुरुवात झालेली आहे सकाळी. आत्ता वाजले पावणे अकरा आणि मी उठलोय साडेसातला उठलो होतो. आत्ताशी आंघोळ केलेली मी. आणि पहिलं तर मला हे बोलायचं आहे तुम्हाला की तुम्हाला विश केलं का हो लोकांनी, मुलांनी, पोरींनी, अजून कोणी? आत्ता काही दिवसापूर्वी हा डे झालेला आहे. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल कोणता डे. आणि तुम्हाला विश वगैरे केलं का नाही मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि म्हटलं जरा तुम्हाला पण सांगावं, तुम्हाला विश वगैरे केलं आहे का नाही कोणी, कारण आपल्याला तर नाही केलेलं कोणी. आणि जाऊ दे, बाकीची गोष्ट नाही बोलायची आपल्याला. आणि ब्लॉग कंटिन्यू करूया पुढे आपण. चला तर मग नाशिकला गेलो होतो मी दोन तीन दिवसापूर्वी. मी शूट वगैरे करायचं विसरलो, सॉरी, त्याच्याबद्दल माफी मागतो मी. जरा काम असल्यामुळं काही गोष्टी दाखवता नाही आल्या मला. आणि आपण आता काही दिवसांनी परत जाणार नाशिकला, तेव्हा मी तुम्हाला सगळं दाखवेल, म्हणजे काय काय होईल वगैरे सगळं दाखवेल तिकडे गेल्यावर. मम्मी वगैरे जरा बाहेर गेलेली, जरा काम होतं म्हणून. घरात मी एकटाच आहे सध्या आणि भूक लागली आहे, पण अजून जेवायला टाईम आहे. नाश्ता केला होता, अंडे वगैरे खाल्ले होते आणि मी घरात एकटाच आहे. आणि खूप पसारा झालेला आहे, तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे खूप पसारा झालेला आहे. आणि तो आपल्याला साफ करायचा आहे थोडासा, थोडासाच का बरं, कारण मला आता थोड्या वेळाने परत बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळं थोडासाच पसारा साफ करूया आपण. आणि बेडमधला हे मम्मी वगैरे आवरेल, आता आपण जाऊया बेडमध्ये, तो पसारा साफ करूया आपण. चलो, हे बघू शकता इकडं पण पसारा झालेला आहे. आता हे तुम्हाला मला प्रॉपर दाखवण्यासाठी ते स्टँड आणावं लागेल, त्याचं नाव नाही आठवत मला नक्की. स्टँड एक मोठं ते आणावं लागेल, मग तुम्हाला व्हिडिओ दाखवावा लागेल प्रॉपर. चला मग अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला काही दिवसांनी किंवा काही वर्षांनी असा मोठा धप्पा द्यायचा आहे लोकांना, तो काय असेल तो एक कळेलच तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये मी पण टाकणार आहे आणि रील्स वगैरेला पण टाकणार आहे मी. ते चॅनलची लिंक वगैरे देतो म्हणजे इन्स्टाची तुम्हाला याच्यात. आणि हे स्टँड आहे, हे स्टँड आता हे लावायचं आहे, याला काहीतरी नाव आहे बरं का, पण मला आता आठवत नाही आहे. मीच मागवलं आहे तरी मला आठवत नाही. इथं सध्या कालचं खाल्लेलं आठवा ना, हे काय आठवणार आहे. हे ना उभं राहत नाही प्रॉपर. हा बाई बघा, असं खालीवर होतं आहे थोडंसं, काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याला.
एक मिनिट लावतो पहिलं, मग साफसफाई करूया आपण. मित्रांनो, खूप दिवसांनी पसारा आवडतोय मी. तुम्हाला आवाज येतोय का नाही मला माहित नाही. जरा मम्मी वगैरे बाहेर गेली म्हणून करायचं आपलं थोडंफार काम घरातले. बरेचसे लोक म्हणत असतील हा घरातच सध्या ब्लॉग बनवतोय, त्याचं कारण असं की काही दिवसात कळेल. त्याचं कारण मी लगेच सांगणार नाही तुम्हाला. अजून किती दिवस माहिती का, दहा दिवस वाट बघा, त्याच्यानंतर तुम्हाला कळेल. वेगवेगळे ब्लॉग वगैरे येतील शनिवार रविवार, असं करूया आपण पुढच्यापासून म्हणजे डिसेंबरपासूनच स्टार्ट करूया. पण थोडे दिवस थांबा आणि मोठं ब्लॉगिंग वगैरे पण येईल, पण त्याला टाईम लागेल थोडा. आमची off roading
Off off road. हा ऑन रोड झाला.
ऑफ रोडच आहे, खड्डे भाई. कितीचा स्पीड आहे? वीस.
वीस बावीस.
क्रॅश पडत रे. नमस्कार मित्रांनो, दोन वाजले, एक मिनिट. आणि आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. अजून मम्मी आलेली नाही आहे, बाहेर गेलेली आहे, जरा काम आहे. खिचडी भात वगैरे खाल्लाय मी आत्ता जस्ट. सकाळी बनवून गेली होती मम्मी आणि तेच खाल्लंय. झोप पण येत होती, पण म्हटलं झोपायचं नाही आपल्याला, रात्री परत लवकर झोप नाही लागत. वातावरण एक नंबर झालं आहे, तुम्हाला दाखवतो मी. आणि ऑफ रायडिंग केली आपण मगाशी, <laughs> ते कसं वाटलं कॉमेंटमध्ये नक्की सांगा ऑफ रायडिंग तुम्हाला. इकडे काम वगैरे चाललेलं आहे, मस्त ऊन पडलंय.
नमस्कार मित्रांनो, दिवस दुसरा आहे, डे टू. आणि काल काय संध्याकाळी आपण ब्लॉग वगैरे शूट केलेला नाही आहे, जरा बाहेर जायचं होतं त्याच्यामुळे. आणि एक तुम्हाला क्लिप दाखवतो. या बॅक साईडला ना बिबट्या निघाले चार, ते पण तुम्हाला ती क्लिप दाखवतो आधी आणि पुढे बोलूया मग. आणि तोच शर्ट घातलाय मी, कारण आंघोळ वगैरे पण झालेली नाही अजून, बारा वाजून गेले तरी पण. या बॅक साईडला ना बरंच लांब आहे, त्या साईडला ते बिबटे निघाले होते चार, बरंच लांब आहे ते. आणि आता आवरायचं मला, बाहेर वगैरे जायचं आहे, उद्या पण बाहेर जायचं आहे. आणि हा ब्लॉग आपण आता इथंच एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.